पश्चिम पोलीस ठाण्याच्या वतीने नुकताच मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता ज्यामध्ये पंचेचाळीस पेक्षा अधिक नागरिकांचे हरवलेले आणि चोरी झालेले मोबाईल फोन त्यांना परत करण्यात आले दिवाळीच्या मुहूर्तावर आपले हरवलेले आणि चोरी गेलेले मोबाईल फोन परत मिळाल्याने पोलिसांकडून आपल्याला जणू दिवाळी भेट मिळाली अशी भावना व्यक्त करत नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले सोमवारी अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या उपस्थितीत नागरिकांना त्यांचे मोबाईल फोन शोधून परत देण्यात आले अंबरनाथ पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोबाईल फोनचे आय एम आय नंबर सायबर विश्लेषण आणि लोकेशन ट्रॅकिंगच्या साह्याने हे मोबाईल हस्तगत केले आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे हरवलेले मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश मिळाले यामध्ये काही मोबाईल हे इतर राज्यातून देखील ताब्यात घेण्यात आले आपल्याकडे आप दोन हजार एकवीस ते पंचवीस या दरम्यान जवळजवळ एकशे ब्याऐंशी मोबाईल जे आहेत अंदाजे मिसिंग प्रॉपर्टीमध्ये रजिस्टर आहेत त्यामध्ये आपण सर्व मोबाईल जे आहेत ते सी आय आर पोर्टल जे केंद्र सरकारचा पोर्टल आहे त्या पोर्टवर पोर्टलवर आपण रजिस्टर केलेले आहेत त्यापैकी आपल्याला आजपर्यंत पंचेचाळीस मोबाईल आत्ता आपल्याला प्राप्त झालेले होते त्या पंचेचाळीस मोबाईलच्या हस्तांतरणाचा कार्यक्रम का आपण आज अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित केला होता एखादी वस्तू गहाळ झाल्यानंतर आजपर्यंतची लोकांची एक ओरड असते की आपल्याला ती परत मिळत नाही परंतु आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतो आहे की आम्ही त्यांचे जे बहुमूल्य मोबाईल वस्तू आहे त्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा डाटा असू शकतो कॉन्टॅक्ट नंबर असू शकतात किंवा त्यांचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असू शकतात अशा वस्तू कोणत्याही अडचण न येऊ हो देता किंवा त्याचा कुठेही गैरवापर न होऊ देता ते मोबाईल आम्ही परत करू शकत आहोत नागरिकांना याबाबतीत हेच आवाहन करण्यात येईल की ज्यावेळेस तुमची एखादी वस्तू गहाळ होते तर ता तात्काळ पोलीस स्टेशनला त्या अनुषंगानं मिसिंग रजिस्टर करावी जर मोबाईल चोरी गेला असेल तर त्याबाबतीत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या अनुषंगानं आपला पोलीस स्टेशनला फॉलोअप ठेवण्यात यावा हो सर आ, मी थँक्यू मॅडम सगळ्यांना धन्यवाद आठ ऑगस्टला अचानक इथे मागे जे रिक्षा स्टँड आहे तिथे अचानक मोबाईल माझा हरवलेलं तर मी तातडीने इथे कंप्लेंट केली येऊन आणि नेक्स्ट डे मी सगळे जे काही डॉक्युमेंट किंवा मोबाईल बॉक्स वगैरे जे लागतात गरजेचे ते सगळं त्यांना मी इथे सबमिट केलेलं तर आता चार दिवसाआधी मला कॉल आला की मोबाईल ट्रेस झाले आहे तर तुम्हाला जे पुढच्या आठवड्यात असं हँड करण्यात येईल असं आणि काल मेसेज आलं की आज दुपारून बारा वाजता हँड ओव्हर केलं आहे थँक्यू सो मच थँक्यू अँड थँक्यू सो मच सर माझा मोबाईल दहा जुलै रोजी मी कामावर परत घरी जाते असल्या वेळी माझा मोबाईल चोरीला गेलेला नाही एक लादिनाक्या एवढ्यामध्ये पडलेला होता एअरपोर्ट चालू असल्यामुळे मला काही कळालं नाही तरी पण लगेच मी घरी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली होती त्यानुसार सुरवंशी साहेब त्या संबंधित विषयाचे त्यांना वेळोवेळी मी संपर्क साधला त्यांनी बोलले भेटेल या उद्देशाने मला त्या मुळात मला बोलायचा उद्देश हा आहे की ज्यावेळेस मी इतर लोकांना याबाबत कळवले होते तर आता ती काय मोबाईल भेटणार नाही असं असं काही लोकांचं म्हणणं होतं पण आज ही गोष्ट मला अभिमानाची वाटते की आज पोलीस प्रशासनाने बोलावून एक शिबिर लावून ही मोबाईल सगळ्यांच्या समक्ष हस्तक्षेप एकदम चांगल्या पद्धतीने कार्यशैली निभावून त्यांनी मी धन्यवाद देतो साय अंबरनाथ पोलीस स्टेशनचे आपल्या अंबरनाथ विभागाचे सहायक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब व व अंबरनाथ पोलीस स्टेशनचे श्री सय्यद साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सुरेंशी साहेब व संपूर्ण त्यांची जी टीम आहे या संदर्भात तपासणी करून योग्य ती कारवाई करून लोकांना त्यांचा मोबदला जे काही मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्या स्वाधीन केले आणि एक चांगल्या पद्धतीने अभिमानास्तोद त्यांच्या कार्यशैलीला मी सलाम देतो व एवढे बोलून मी माझ्या